नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की मेथी लागवड तंत्रज्ञान, मेथीसाठी लागणारं हवामान, जमीन, मेथीच्या जाती, लागवड तंत्रज्ञान, खत आणि पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसेच कीड आणि रोग नियंत्रण कसं करावं अशी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, मेथी ही सर्वसामान्य लोकांची आवडती भाजी आहे. मेथीची भाजी पाचक असून यकृत आणि प्लीहा यांची कार्यक्षमता वाढवते, त्यामुळे पचनक्रियेची कार्यक्षमता वाढवण्यास मदत होते. मेथीमध्ये प्रथिने, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, लोह, चुना इत्यादी खनिज द्रव्यांचे प्रमाण भरपूर असते. तसेच अ, ब आणि क ही जीवनसत्वसुद्धा पुरेशा प्रमाणामध्ये आढळतात. मेथीसाठी हवामान बघितलं तर महाराष्ट्रातील हवामान खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामामध्ये पीक घेता येते. प्रामुख्याने थंड हवामानात येणारे हे पीक आहे. यासाठी जमीन बघितली तर या पिकाला मध्यम ते काळी आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन लागते. जमिनीचा सामू 6 ते 7 इतका असावा. मेथीच्या जाती जर बघितल्या तर मेथी नंबर 47, मेथी नंबर 17, पुसा आली बंचिंग, कस्तुरी, मेथी नंबर 14, RMT 1, चंपा मेथी, तसेच काही संशोधित जाती आहेत किंवा जास्त उत्पादन देणाऱ्या ज्या जाती आहेत त्याची लागवड शेतकरी बांधवांनी करावी. आता लागवड बघितली तर मेथीची लागवड खरीप हंगामामध्ये जून, जुलै आणि रब्बीमध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये केली जाते. लागवडीसाठी 3 बाय 2 मीटर आकाराचे सपाट वाफे करून त्यामध्ये बी फेकून किंवा 20 ते 25 सेंटीमीटर अंतरावर ओळीत पेरावे. देशी मेथी 3 ते 4 दिवसात उगवते, तर कस्तुरी मेथीसाठी 6 ते 7 दिवस लागतात. प्रति हेक्टरी 30 ते 40 किलो बियाणे लागते. पेरणीपूर्वी 3 ग्रॅम थायरम प्रति किलो बियाण्यासाठी लावावे. खत व्यवस्थापन बघितलं तर मेथीला प्रति हेक्टरी 80 किलो नत्र, 40 किलो स्फुरद आणि 40 किलो पालास प्रति हेक्टरी द्यावे. यापैकी अर्ध नत्र आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालास पेरणीच्या वेळी द्यावे आणि उर्वरित राहिलेले नत्र मेथीच्या कापणीनंतर द्यावे. पाणी व्यवस्थापन बघितलं तर पावसाळ्यामध्ये गरजेनुसार पाणी द्यावे आणि रब्बी हंगामामध्ये 9 ते 10 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. आणि ज्यांच्याकडे आधुनिक तंत्रज्ञान आहे किंवा ठिबकवर पीक जे घेणार आहेत त्यांनी त्यानुसार पाण्याचं योग्य नियोजन करावं. आंतरमशागत बघितलं तर 1 ते 2 खुरपणी करून शेत नेहमी तणविरहित ठेवावे. काढणी आणि उत्पादन बघितलं तर मेथीची लागवड केल्यानंतर साधारणतः 25 ते 30 दिवसात काढणीसाठी तयार होते. कापणी जमिनीलगत करावी. कापणीसाठी उशीर झाल्यास पानांची चव कडवट लागते आणि प्रति हेक्टरी 100 ते 120 क्विंटल इतकं उत्पादन मिळतं. मेथीवरील कीड आणि रोगाचा विचार केला तर कीड बघितली तर मावा, तुडतुडे आणि पानं खाणाऱ्या अळ्यांचा उपद्रव होतो. पालेभाज्या लवकर खाण्यास येत असल्याने फार विषारी औषधांची फवारणी करू नये. या किडीच्या नियंत्रणासाठी निमार्क 500 मिली 100 लिटर पाण्यात मिसळून फवारावे.
रोग बघितले तर केवडा आणि करपा. पानांच्या पृष्ठभागावर प्रथम पिवळे ठिपके दिसतात, नंतर ते ठिपके निळसर जांभळे होतात आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी 0.8% डायथेन Z78 या औषधाची फवारणी करावी. करपा रोगासाठी पानावर खालच्या बाजूस फुगीर गोल चट्टे दिसतात. पानाच्या पृष्ठभागावर त्या ठिकाणी पिवळसर डाग दिसतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी पिकाची फेरपालट करावी किंवा 5-5-50चे बोर्डो मिश्रण फवारावे. तर मंडळी, मेथीची भाजी ही सगळ्यांची आवडतीची भाजी आहे. मेथीला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी असते. वर्षभर मेथीची लागवड करता येते, परंतु थंड हवामानात जास्त उत्पादन मिळते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जर शेतीला भाव मिळाला तर मोठ्या प्रमाणावर आर्थिक उत्पन्नसुद्धा मिळते. या शेतीकडे वळायला हरकत नाही. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.